नमस्कार Mann ki Ashaमध्ये. तर हे पहा, मी आले आहे गावाकडं माझ्या बहिणीच्या शेतामध्ये. तिकडं भुईमुगाच्या शेंगा काढतात, त्याचा पण व्हिडिओ बनवला आहे, तर तो पण मी व्हिडिओ टाकणार आहे पहा. आणि हे पहा इकडं अशी फ्लावर खाण्यासाठी, घरच्या घरी खाण्यासाठी लावलेली आहे हे फ्लावर. तर हे आता हे पहा, हे दोन मी फ्लावर मला आता घेऊन चाललेली आहे मुंबईला तोडून. हे पहा अजून काही काही असे छोटे छोटे यायला लागले, तर काही हे असे इकडे आहेत. हे असे हे रोडच्या कडेला शेत आहे ना, सगळी लोक तोडून घेऊन जातात इकडंच बाजूनीच असाच. तर हे पहा गवारीच्या शेंगा पण काय आल्यात भारी मस्त, थोडीशेच झाडं येतात घरच्या घरी खाण्यापुरते. हा हा, ती बहीण मला वरडायला लागली, आबळ गरजते, बोलती तोड लवकर भाजी बिजी घे म्हणून, मिरच्या बिरच्या म्हणून साठी. तर चला आता मी थोड्याशा तर हे मिरच्या तोडते आता मला न्यायला थोड्याशा. कुठं शेत रे मिरच्या जास्त सांग ना मला.
पलीकडे मध्ये तिथं.
कुठं? तिकडं का? बरं आता मिरच्या तोडते. हे पहा काय भारी मिरच्याची झाडं आलेत हिरवीगार मस्त. ते गवत झाले खूप, ते दुसरी कामं करीत होते ते म्हणून गवत वगैरे इकडं त्यांना टाईम नाही मिळाला. आता ते करणारच हे सगळं गवत वगैरे काढणार आहेत. मग अजून भारी येईल मस्त मिरच्या येतील खूप. गवत काढल्यानंतर काहीतरी त्याला औषध मारतील आहे ना, खत वगैरे, मग मस्त छान अशा मिरच्या येतील. आता वारं सुटलंय, पाऊस येईल. तर चला बाबा, मला उद्या जायचं आहे मुंबईला, तर थोड्याशा मिरच्या तोडावं म्हणलं. शेंगा थोड्याशा तोडल्या तिकडे न्यायला. तर चला त्या पहा मिरच्या थोड्या थोड्या आता सुरुवात झाली म्हणून थोड्या थोड्या झाडाला, खूप अशा नाही आता पिकल्यात पण काय काय लाल लाल झाल्यात. तर धर छोटू तुझ्याकडं, मी मिरच्या तोडते. तिकडं तो फ्लावर बी हां धर असं दाखव इकडं सगळं. ते वांगे झाडं दाखव जा, मी मिरच्या तोडते. हे पहा मिरच्या, हे दाखव मिरच्या. हे पहा काही पिकल्यात मस्त मस्त पिकल्यात चांगल्या मिरच्या. तर अजून आता यायला लागल्यात, ज्या सुरुवातीला आल्या चार चार त्या पिकून गेल्यात. आणि आता फुलं वगैरे आलेत भरपूर. हा अशा बघा मिरच्या इकडं.
वांगे झाडं दाखवले?
हा.
ते वांगे वगैरे दाखवले का?
हो.
हे पहा, तर कशी वाटली व्हिडिओ ते नक्की सांगा. मिरच्याची त्याची वांग्याची झाडं माझ्या बहिणीची इकडं ते भुईमुग काढतात सगळे, 8-9 जण काढतात तिकडं भुईमुग सगळे पावसामुळं. छोटू ह्या बहिणीचा मुलगा आहे बा, तो मला मदत करतोय. तर चला आता मी बंद करते, पाऊस येण्याची शक्यता आलाय वाटतं पाऊस इकडं. तर चला. ठेवते.